चालू केलं. नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज तारीख आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता आजचा बघूया मका बाजार भाव काय आहे ते. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव. तर मार्केटमध्ये शंभर ते दीडशे गाड्यांची आज आवक दिसून येत होती आणि डायरेक्ट आज तर ट्रकच आला होता. चला तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट ट्रक भर माका होते आज.
चौदा पन्नास जय जिनेंद्र चौदा बावन्न चौदा साठ चौदा सत्तर ते जिनेंद्र सुमत फेकून चौदा ऐंशी पंधराशे पंधराशे पंधरा पंधरा पंचवीस एक दोन सव्वीस पंधरा तीस एकतीस पंधरा पन्नास एकावन्न पंधरा पंचावन्न पंधरा छप्पन पंधरा साठ एकसष्ट पंधरा पासष्ट सत्तर पंधरा एकाहत्तर पंच्याहत्तर पंधरा ऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा नव्वद त्र्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सोळाशे एक दोन सोळाशे रुपये तीन केटी.
ऐंशी नव्वद पंच्याण्णव. सोळाशे.
भाऊ गेला दादा माका सतराशे.
सतराशे
कुठले तुम्ही?
सावरगाव
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
पाच दिवस.
पाच दिवस. बघू पावती.
वाळेले वाळेले चांगले
हे घ्या. हम्म गेली माका पंधराशे
पंधरा वाळेले नाही चार पाच दिवस
काका काय भाव गेली माका
वल्ली परवडती ना हो?
सोळाशे साठ
वल्ली परवडती ना?
सोळाशे सोळाशे साठ कुठले तुम्ही आणि काय किती दिवस झाले माका काढून
सात आणि काही मका काढून घ्या दहा बारा दिवस
दहा बारा दिवस. काय भाव गेली काका माका?
पंधराशे दोन.
पंधराशे दोन. कुठले तुम्ही?
आणि अनकोटीचे पण मका सावरगाव आणले.
भाव काय गेली? भाव गेला दादा माका चौदाशे चाळीस. कुठले तुम्ही? नांगडे. किती दिवस झाले माका काढून? काय भाव गेली माका?
सतराशे चाळीस.
सतराशे चाळीस.
हा कुसूर ना
कुठले तुम्ही? कुसूर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून आठ दिवस झाले.
आठ दिवस.
पूर्ण वाळलेली.
हम्म. बघू भाऊ ते.
पूर्ण वाळलेली.
काका काय भाव गेली माका? काय भाव गेली? काय भाव गेली दादा माका?
सतरा पंच्याऐंशी.
कुठले तुम्ही?
तांबोडी.
दामोडे. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस झाले.
चार दिवस. काय भाव गेले दादा माका?
अठराशे वीस गेले.
हं?
अठरा वीस.
अठराशे वीस. कुठले तुम्ही?
पिंपरी
पिंपरी. किती दिवस झाले ते माका काढून?
पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस. बियाणं कुठलं होतं?
बेने आडवंट आहे ना
मॅडम भाव गेला दादा माका पंधरा सव्वीस कुठले तुम्ही धुळगाव किती दिवस झाले ते माका काढून पाच दिवस
पंधराशे सव्वीस रुपये धुळगाव माका काढून पाच दिवस झाले
सतरा सव्वीस सतरा सव्वीस
सतरा सव्वीस तर वाढेल आहे ना
कुठले काका तुम्ही राजापूर किती दिवस झाले माका काढून माका काढून किती दिवस झाले ते
राजापूर हा मग काढून दिवाळीच्या आत काढले
खरं तू मार्केट नवीन आला बस होता
भाव गेली माका काय भाव गेली सतराशे एक्कावन्न कुठले तुम्ही अंगोळगाव किती दिवस झाले माका काढून दोन दिवस.
सतराशे एक्कावन्न अंगुलगाव दोन दिवस
काय भाव गेली काका माका
अठराशे एक्कावन्न तीस हा
अठराशे एक्कावन्न अठराशे तीस कुठले तुम्ही अंगोलगाव किती दिवस झाले ते माका काढून चार दिवस बियाणं कुठलं होतं
मंगलगाव आज चार दिवस झाले बियाणे कोणतं काय रे
आडवंटा
आठ होतं सातशे एक्केचाळीस
दाखवा पावती दादा काय भाव काय भाव गेली माका
कोणी
सोळाशे पंच्याऐंशी कुठले तुम्ही अंकोटा किती दिवस झाले ते माका काढून
कुठं काढून तीन दिवस
तीन दिवस काका माका पंधराशे पन्नास कुठले तुम्ही नांदुरा किती दिवस झाले माका काढून आठ दिवस का काय भाव गेली माका काय भाव गेली
पंधराशे पन्नास धानोरा आठ दिवस
पंधराशे तीस
पंधराशे तीस कुठले तुम्ही
झाले भातगाव
वाळगाव किती दिवस झाले माका काढून
मका काढून मला आठ दिवस झाले
आठ दिवस काय भाव गेली माका
सोळाशे तेवीस रुपये
सोळाशे तेवीस कुठले तुम्ही बाबळगाव किती दिवस झाले माका काढून
बाबुळगाव मका काढून दहा बारा दिवस झाले
दहा बारा दिवस काय देख आज येऊन जाईन तुमचा व्हिडिओ काउट काढायचे
आम्ही कौड काढायचे हा कौड खेळा म्हणजे कौड खेळा तुमच्यासाठी यायले खास म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ मध्ये यायसाठी ते मक्काचं काही भाऊ तिकडं पण व्हिडिओ साठी बरोबर आहे का
हम्म. येऊन जाईन येऊन जाईन काय भाव गेले काका माका
सतराशे पस्तीस रुपये
सतराशे पस्तीस कुठले तुम्ही सावरगाव किती दिवस झाले माका काढून चार दिवस.
सावरगाव चार दिवस
माका सोळाशे सहासष्ट कुठले तुम्ही येवला किती दिवस झाले माका काढून आठ दिवस माका
सोळाशे सहासष्ट येवला आठ दिवस सोळाशे रुपये गेली ते
सोळाशे रुपये कुठले तुम्ही वैजापूर किती दिवस झाले माका काढून
पैसा मका काढून नऊ सात आठ दिवस होले.
सात आठ दिवस काय भाव गेला दादा माका
पंधराशे त्र्याण्णव गेले.
पंधराशे त्र्याण्णव कुठले तुम्ही कोपरगाव किती दिवस झाले माका काढून दोन दिवस हा, काय भाव गेले माका सतराशे कुठले तुम्ही ब्राह्मणगाव किती दिवस झाले माका काढून चार पाच दिवस.
कोपरगाव. दोन दिवस.
काय भाव गेला दादा माका?
पंधरा बत्तीस.
पंधराशे बत्तीस. कुठले तुम्ही?
खैरगाव.
पेरगाव. का काय भाव गेले माका?
अं, ऐका हा, एक मिनिट पावती पाहतो.
हो.
पंधराशे पन्नास पाच.
पंधराशे पाच. कुठले तुम्ही?
आम्ही अं, नांदे सर.
नांदेड सर. किती दिवस झाले माका काढून?
अं, दोन दिवस झाले होते.
दोन दिवस. दाखवा पावती.
हे बघा ना.
ओके. दादा काय भाव गेली माका?
बरोबर गेली भाऊ सतराशे
सतराशे. कुठले तुम्ही?
पैलवान.
किती दिवस झाले माका काढून? पंधरा दिवस
पंधरा दिवस.
माका
चौदाशे सत्तर.
चौदा सत्तर. कुठले तुम्ही?
अंचलगाव
अंचलगाव. किती दिवस झाले माका काढून?
तीन दिवस.
तीन दिवस. बघू
काय
काय भाव गेला दादा माका?
पंधरा एकसष्ट पंधरा एकसष्ट
हा पंधरा एकसष्ट. कुठले तुम्ही?
गुजरखेडा
गुजरखेडा. किती दिवस झाले माका काढून?
पाच सहा दिवस
पाच सात. काका काय भाव गेले माका?
सतराशे पस्तीस.
सतराशे पस्तीस. कुठले तुम्ही?
वडगाव
वडगाव. किती दिवस झाले माका काढून?
तुला आले दहा दिवस झाले.
दहा दिवस. बघू.
पंधरा शहात्तर पंधरा ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी.
काय भाव गेले काका माका?
पंधराशे चाळीस
पंधरा चाळीस. कुठले तुम्ही?
नांदूर नांदूर
नांदूर. किती दिवस झाले माका काढून?
नका वळून पाच दिवस झाले.
पाच दिवस. बघू पावती. काय भाव गेली माका?
पंधराशे वीस.
पंधराशे वीस. कुठले तुम्ही?
सावरगाव
सावरगाव. भाव गेले दादा माका?
सतराशे
सतराशे. कुठले तुम्ही?
सावरगाव
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
पाच दिवस.
पाच दिवस. बघू पावती.
वाळेले वाळेले चांगले
हे घ्या. हम्म काय भाव गेली माका सतरा एक्क्याऐंशी कुठले तुम्ही निमगामड
सतरा एक्क्याऐंशी अकराशे काय गेली एक्क्याऐंशी
किती दिवस झाले माका काढून?
किती दिवस झाले मग? दहा बारा दिवस.